नमस्कार, माझे नाव आयान अफसर मनियार. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिगोळे इस्लामपूर, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. मी एक पात्री नाटक सादर करणार आहे. त्या नाटकाचे नाव आहे गरीब. ए, पॉलिश पॉलिश बुट्टाची मालिश. पॉलिश म्हणजे बुट्टाची मालिश. कवाही या, फक्त उघडं दुकान दिसेल. बुट्टाची मालिश, पॉलिश पॉलिश. चला, बुट्टाची पॉलिश फक्त आणि फक्त दहा रुपयाला. दहा दहा दहा. तुम्हाला कुठेही दहा मध्ये मिळणार नाही पॉलिश करून. पॉलिश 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 म्हणजेच बुट्टाची मालिश, बुट्टाची मालिश. अरे, हे माझं बूट बूट पॉलिश करून दे. हो साहेब, आता करतो. दहा रुपये साहेब बुट्टाच्या मालिशला. बर बर, कर तू, फक्त चांगलं दिसायला पाहिजे. साहेब, असं बूट बुट्टाची पॉलिश करतो की रात्री आरशासारखं तुमचा चेहरा ह्याच्यामध्ये दिसेल, ह्याच्यामध्ये दिसेल. अरे सर, साहेब बघा, हे चांगलं बूट दिसायलंय. अरे, हे काय केलं तू गाढवा? माझ्या पॅन्टीला कलर लावला तू. हे आता मला भरून दे तू. अहो साहेब, जाऊ द्या ना, एवढ्या कलरला काय होतंय, मी तुम्हाला धुवून देतो. मला हे धुवून जमणार नाही. तुला माहित आहे का, मी पहिल्यांदाच लग्नाच्या समारंभात जायलो आणि तुम्ही वरून माझी पॅन्ट हे केली. दोन हजारची पॅन्ट आहे. साहेब, काय होत नाही, काय होत नाही त्याला. लग्नाच्या समारंभात बूट मध्ये पॅन्ट धुवून देतो मी. कोण बघितणार बघ बघितणार नाही. मला तुझं नगाच, मी चाललो. अहो साहेब, थांबा, माझे पैसे तरी दे- देऊन जाना. मी पॉलिश केले तुमचे, मी हात पाय पडतो, तुझं- मला पैसे द्या. ह्याच्यावर माझं पोट भरतंय. आज माझे आई वडील असले असले होते तर मला हे काम करू दिला नसता. माझं पोट ह्यानी भरतंय साहेब, मला दहा रुपये तरी द्या. मी तुला एक रुपया देणार नाही. तुम्ही माझी एवढी पॅन्ट खराब केली, ह्याच्या मी काय देऊ तुला? तू दे मला दोन हजार रुपये. अहो साहेब, माझ्यापाशी रोज दहा रुपये वीस रुपयाचा धंदा चालतो साहेब, मी दोन हजार कुठून देऊ? मग तेच माझ्या पॅन्टीला दोन हजार दे देईन तेव्हाच मी तुझ्या बूटचे दहा रुपये देईन. अहो साहेब, मी काय करू? मी तर जायलो आता, तुझ्या दुकानाला कवा येणार नाही. काय जमाना आला, एवढा मोठ्या घराण्याचा असून मला दहा रुपये द्यायला तयार नाही. आजपासून मी लिहिणार, शिकणार आणि मोठा होऊन साहेब बनणार. ह्याच्यासारखं नाही गरिबांना गरिबावर अन्याय कर अन्याय करणार नाही आणि मोठा बनून गरीबाला अं, शिकवणार, ते पैसे देणार. नमस्कार. गरीब हे लक्षात ठेवा की माणूस कधीही गरीब नसतो, परिस्थिती त्याला गरीब बनवते. धन्यवाद.